आता एक धक्कादायक बातमी संभाजीनगरातनं समोर येते. 34 वर्षीय तरुण क्रिकेटपटूचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. इम्रान पटेल असं या मृत तरुणाचं नाव आहे. इम्रान क्रिकेट सामना खेळत असताना 6व्या षटकाच्या अखेरच्या चेंडूवर चौकार त्यानं मारला आणि त्यानंतर त्याला अचानक छातीत दुखू लागलं. पुढे 5च मिनिटांमध्ये त्याचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं आहे. या घटनेनंतर शहरभरात हळहळ व्यक्त केली जाते. तर धक्कादायक घटना संभाजीनगरमधनं समोर येते. 34 वर्षीय तरुण क्रिकेटपटूचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालेला आहे. इम्रान पटेल असं या मृत तरुणाचं नाव आहे. इम्रान क्रिकेट सामना खेळत असतानाच ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि या घटनेमुळे आता परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सामन्याच्या दरम्यान नेमकं काय घडलं याची आपण दृश्य पाहतोय. सामना खेळून झाल्यानंतर अचानक त्याला त्रास सुरू झाला, छातीत दुखू लागलं आणि यानंतर हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. संभाजीनगरातनं प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, खरं तर क्रिकेटपटू हे फिटनेस फ्रीक असतात असं कायमच सांगितलं जातं, मात्र या घटनेमुळे आता एकंदरीत असं धक्कादायक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. नेमक्या काय शक्यता वर्तवल्या जात आहेत?
ऋतुजा, दुर्दैवी घटना आहे. इम्रान पटेल हा शहरातील प्रसिद्ध क्रिकेटपटू होता आणि शहरातील गरवारे स्टेडियमवर ही सगळी मॅच सुरू होते. मात्र बॅटिंग करत असताना त्याला डावा हात दुखू लागला असं त्याने आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी त्याला मैदानाच्या बाहेर आराम करायला जा असं सांगितलं आणि तेव्हाच त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर शहरभरात हळहळ व्यक्त केली जाते. या सगळ्या घटनेनंतर आता क्रिकेटपटूंच्या फिटनेस बद्दल देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय, कारण एखाद्या खेळात जेव्हा आपण सक्रिय असतो त्यावेळेस शरीराची काळजी घेणं देखील तेवढंच महत्वाचं असतं, फिटनेस महत्वाचा असतो आणि या वेगवेगळ्या घटना आपण यापूर्वी देखील पाहिलेल्या आहे. अनेकदा अशा घटना ज्या आहेत तर झालेल्या आहे. जिम मध्ये अनेकदा अशा घटना घडल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत या घटनेनंतर देखील आता काही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, कारण या मैदानावर खेळत असताना त्याला हृदयविकाराचा धक्का आलेला आहे. या घटनेनंतर आता शहरात हळहळ व्यक्त केली जाते. त्याच्या अंत्यसंस्कार देखील झालेले आहे इम्रानवर. मात्र या घटनेनंतर आता पुन्हा एकदा शरीराची काळजी घेणे किती महत्वाचं आहे हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे.
इम्रान हा शहरातील एक नामांकित क्रिकेटपटू होता. अनेक शहरातील महत्वाच्या टुर्नामेंटमध्ये त्यांना सहभाग त्याचा असायचा आणि त्यामुळेच ही घटना जेव्हा समोर आली त्यानंतर क्रिकेटच नव्हे तर सर्वच खेळाडू खेळ जगात जे आहेत शहरातील त्या ठिकाणी या सगळ्या घटनेनंतर हळहळ व्यक्त केली जाते.
निश्चित आणि अतिशय दुर्दैवी अशी ही घटना म्हणावी लागेल. आणि जसं आपण सांगितलं मोहसिन, आरोग्याच्या काळजी संदर्भात आता एक मोठं प्रश्नचिन्ह या घटनेमुळे आता निर्माण झालेलं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.